नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर महेश ठाकूर, कर्वे समाज सेवा संस्थेचा डायरेक्टर अँड प्रिन्सिपल. आज मी एका वेगळ्या विषयांवरती आपण एक शॉर्ट फिल्म बघणार आहात. त्या शॉर्ट फिल्मचा उद्देश मुळामध्ये असा आहे की जे काही मानसिक आरोग्य आहे, मानसिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य बिघडण्याची कारणं याच्यावरती हा शॉर्ट फिल्मचा एक थोडासा विचार आपण लक्षात घेणार आहोत. तर मला असं वाटतं की हा एक चांगला प्रयास आमच्या MSWच्या समाजकार्य महाविद्यालयाच्या फर्स्ट इयरच्या स्टुडंटनी घेतलेला आहे. तर तुम्ही नक्कीच पहा आणि मग त्याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्यायला तुम्ही द्या आणि ते आम्हाला आवडतील. धन्यवाद.
प्रत्येक शब्द, प्रत्येक टोमणा माझ्यात एक भिंत उभी करत गेला आणि आज मी त्या भिंतीच्या मागे लपले आहे. आवाज माझाच आहे, पण ऐकणारं कोणीही नाही.
दररोज कोणी ना कोणी म्हणतं मजबूत बन, मर्द बन, पण कुणी हा माझा विचार केला नाही की आतमध्ये मी कसा आहे. जे अश्रू डोळ्यांपर्यंत आले ते मर्दानगीच्या नावाखाली थांबवले गेले.
अगं मुलगी असून अशी काय हसतेस? लाज नाही वाटत तुला?
<laughs> अरे हा तर मुलींसोबत खेळतो.
कुणालाही सांगू नकोस, नाहीतर तुझी बदनामी होईल.
अरे काय हे, प्रत्येक गोष्टीला घाबरतोयस, हे काय बरोबर आहे का? मुलगा आहेस ना तू? अगं तुझ्या मैत्रिणीकडे बघ, ती किती छान दिसते, किती सुंदर दिसते, आणि तुला काय झालं? तू बघ स्वतःकडे.
अरे इतका मोठा झालाय तरी पोरीसारखं रडतो, लाज वाटत नाही का?
हम्म. पती सोडून गेला. नक्की हिचीच चूक असणार आहे.
अरे तुझ्या वडिलांच्या तुझ्याकडून किती अपेक्षा होत्या आणि तू काय केलंस? हे सगळं धुळीला मिळवलंयस.
जेव्हा कधी कधी असं वाटतं की मला कोणीच समजून घेत नाही, कुणाशी बोलू, कुणाला सांगू हे समजत नाही, तेव्हा समुपदेशकांना. समुपदेशक तुमचं म्हणणं कुठलाही पूर्वग्रह न ठेवता, तुम्हाला कुठलीही दूषणं न लावता शांतपणे ऐकून घेतात. तुमची नेमकी काय अवस्था आहे, कशामुळे आहे हे समजून घेतात. मनातलं अगदी निसंकोचपणे बोला, मदत मागा, मदत घ्या आणि इतरांनाही मदत घ्यायला प्रोत्साहन द्या. जेव्हा आपण मौन सोडतो, मनातला हळवा दुखरा कोपरा कुणापुढे उघड करतो, तेव्हाच खरी मनस्वास्थ्याची सुरुवात झाली असते. मनस्वास्थ्य म्हणजे शरीराइतकीच मनाची सुद्धा काळजी घेणे. मानसिक स्वास्थ्य किंवा मनस्वास्थ्य हे वेगळं काही नाही. आपण साऱ्यांनीच हे समजून घेतलं तर मदत घेण्याचं धाडस, बोलण्याचं धाडस व्यक्तीला मिळेल आणि शांतपणे सहन करत राहण्यापेक्षा, घुसमट होण्यापेक्षा जगण्यासाठी आशा आणि बळ मिळेल.